Hi guys, welcome to my YouTube channel. My name is Bhumika. So आजपर्यंत मी फक्त फॅमिली व्लॉग्सच बनवले, जसं की काय असेल लग्न, बड्डे, आता गावी गेलो होतो ते सगळं. पण आता मी विचार केला आहे की माझ्या रिलेटेडसुद्धा व्लॉग्स बनवणार आहे. So welcome to a weekly vlog. आता अजून एक गणपतीचा व्लॉग बाकी आहे, मग ते खूप टाकायला खूप उशीर झाला आहे, तर ते मी लवकर ह्या वीकमध्ये मला तो टाकायचा आणि संपवायचा आहे. ते म्हणजे मी तुम्हाला भेटते जरा वेळाने. So guys, I was scrolling reels randomly, खूप रँडमली मी रील्स बघत होती आणि मला ही रील भेटली, जान्हवी ब्राऊन डॉटर. तुम्ही तिला कुठे ना कुठेतरी बघितलं असेल. She is my like inspiration. So तर त्या रीलमध्ये तिने असं, मी ते दाखवीन,
नजरों पे छाया था, तुम में समाया था, कैसे मैं बताऊं तुम्हें कैसा उसे पा।
त्या रीलमध्ये तिने असं लिहिलं होतं की this is how my life looks on random Wednesday because I started my YouTube at seventeen. आणि I realise की मी सुद्धा आता सतरा वर्षाची आहे आणि it is also starting of my YouTube. So there will be some random Wednesday when my life also look like this. Literally been few days I haven't vlogged anything. तर आज आहे संकष्टी आणि आज आमच्याकडे बनणार आहेत मोदक. तर मी मम्मीला हेल्प करणार आहे. तर बघूया मी कशी बनवते. I am going to try it for the first time. म्हणजे मी लहानपणी बनवले आहेत, पण आत्ता असे नाही बनवले.
The next morning.
I am having break. आता आमचा ब्रेक आहे अर्धा तासाचा. असं एक लेक्चर झालं आहे. आज अचानक मी असं ठरवलंय की मी पिझ्झा बनवते. पिझ्झा मी बघूया कसं होतं. मम्मी आता सगळं सामान आणायला गेली आहे, मग मी भेटते तुम्हाला बनवताना. दुपारी कंदील बनवता बनवता आता आठ वाजले, तर मी आता विचार करते करायचा, पण मला समजत नाही मी कुठून सुरुवात करू. तर त्याच्यामध्ये कसं आहे, बलूनला पेपर लावून पहिला राऊंड म्हणजे बेस बनवायचा, तर मी आता ते करते, मग बघू. गाईज, मी ते मागे आणलंय फोनला लावायचं हे वालं, तर त्याच्याने मी इथे कपाटाला चिपकवलं होतं आणि माझा फोन खाली पडला.
Flop, plan flop. Guys, plan change झाला आहे. मी तसंवाला कंदील नाही बनवत आहे, असंवाला बनवते ह्याच्यापासून, कप्सपासून. मी एक रील बघितली आत्ताच आणि ते मला खूप आवडलं आणि ते खूप युनिकसुद्धा आहे. So let's make it. Hey guys, good afternoon, good morning झाली आहे माझी आत्ता, पण एक वाजला आहे. मी जस्ट उठली आहे आणि आज आहे वसुबारस, तर मी आजपासून रांगोळी काढणार आहे. मला रांगोळी काढायला खूप आवडतं. तर बघूया आजचा दिवस कसा जातो. मला मला कंदील पण बनवायचं होतं, पण I don't think की आता होईल, कारण उद्या लावायचं आहे. आजचा दिवस आहे. मी काल थोडंसं करत होते, पण ते मला असं वाटतं खूप छोटं होईल. सो बघूया सगळं कसं होतं. आता सध्या मी उठते. रांगोळी झाली आहे माझी, आता पुढे बघू. गाईज, आज आहे धनतेरस आणि मी जस्ट सगळं माझं झालं आहे करून, आंघोळ जेवून वगैरे. मी आता जाते रांगोळी काढायला. आणि आम्ही एवढे दिवस काहीच फराळ बनवला नाही. आम्ही आजपासून चालू करणार आहे. आम्हाला उद आज आणि उद्या दोन दिवसामध्ये पूर्ण फराळ करायचा आहे. काल रात्री आम्ही का मी काकीकडे गेली होती फराळ बनवायला. मी काल पण जास्त व्लॉग नाही केलं आहे. तर आज बघूया, आज आम्ही लाडू आणि वगैरे सगळं बनवणार आहे, तर मी तुम्हाला ते सगळं दाखवीन. मी भेटते रांगोळी झाल्यावर. रांगोळी काढली आहे, तुम्हाला दाखवते. गाईज, आज आहे संडे आणि उद्या आहे पहिली आंघोळ आणि अजूनही आमच्या दारात कंदील आम्ही लावलं नाही आहे, ना काय लाईटिंग केली आहे, कारण आमचं कंदील अजून आणलंच नाही. तुम्हाला मी बोललेली की मी बनवणार आहे, पण माझ्याकडून नाही झालं, म्हणजे मी केलंच नाही. सो आज आम्ही जातो आहे फायनली कंदील आणायला, थोडीशी लाईटिंग आणायची आणि थोडी फार Shopping करायची. तर आत्ता मी रेडी होते आणि मग जाते. आणि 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 मेन गोष्ट, आज आम्ही बनवणार आहे करंजा आणि शंकरपाळ्या. काल आम्ही लाडू बनवले आणि चकल्या आम्ही बाहेरून आणल्या आहेत. So let's see how it goes.
अजिबात नाही करत. मला आपल्या जगात आपण दोघंच आवडतो. पण मी तरी.
Good morning guys. So guys, माझी जस्ट आंघोळ झाली आहे आणि खूप खूप जास्त फ्रेश वाटतंय. मस्त उटणं वगैरे लावून आंघोळ केले, त्याचा स्मेल आणि जो फील असतो, बाप रे. मी आता उटणं उटणं फोडलंय, <laughs> कारेटं पण फोडलं आहे आणि आपलं काय ते फराळसुद्धा खाल्ला आहे. आता मी जाते आहे तलावला. जोगेश्वरी पीपल नोज श्यामनगर तलाव, म्हणजे जसं दादरमध्ये शिवाजी पार्क आहे तसं जोगेश्वरीमध्ये श्यामनगर तलाव आहे. सगळेजण रेडी होऊन मस्त नटापटा करून येतात तलावला. काय कोणता पण सण असू दे, not only दिवाळी. तर आता मी पण जाते, मला ऑलरेडी खूप लेट झालं, मी फटाफट ड्रेस घालून निघते. हो गाईज, आम्ही आता इकडे तलावच्या इथे आलेलो, सगळेजण गेले आहेत. सो गाईज, मी आता जस्ट घरी आली आहे, मस्त फ्रेश झाली, कपडे वगैरे चेंज केले आणि आता माझे पप्पा घेऊन आले आहेत जैन समोसे. ते खूप म्हणजे असं आम्हाला खूप आवडतात. दरवर्षी पप्पा दिवाळीला लवकर येतात कामावरून, म्हणजे जातात, पूजा असते, मग ते येतात, ते येताना घेऊन येतात. आता मी ते खातोय. आणि मी <coughs> सकाळी जो ड्रेस घातलेला त्यावरती मी रील्स बनवल्या आहेत. So go follow on my Instagram. इंस्टाग्रामवरती जाऊन माझ्या बघा आणि तिथे ऑल सगळे real time update, post, video त्याच्यासाठी जाऊन नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं होत असतं. कारण ब्लॉग थोडे टाईम लागतो यायला, तर इंस्टाग्रामवर तसा क्विक येतं. सो मी तुम्हाला भेटते जरा वेळाने.
हाय. परत भूमा, भूमा बोल, भूमा हाय.
सो गाईज, आज आहे भाऊबीज आणि मी आणि दादा आलो नालासोपाऱ्याला राणी दीदीकडे आणि गुड्डी दीदीकडे. तर आत्ता आम्ही रेडी झालो आहे जस्ट. आता थोड्या वेळाने आम्ही भाऊबीज करू. आता राहणार आहे आणि उद्या मी घरी जाणार आहे. सो बघूया. मी हे कुर्ता आणि स्कर्ट घातलं, मी तुम्हाला दाखवते माझा फुल आउट. हाय कर, हाय बाबू, हाय कर, हाय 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 कर, हाय सोनू, हाय कर. Happy Diwali. He's watching my vlogs. Thank you so much. जर तुम्ही इथपर्यंत व्लॉग बघितला आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, अजूनही केलं नसेल तर लवकर करा आणि व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा. मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा अशी दिवाळी तुम्हाला कशी वाटली आणि मी पुढे कोणत्या प्रकारच्या व्हिडिओज टाकू मला सजेस्ट करा इन the comment section. मी तुम्हाला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys.